सोलापूर जिल्ह्यातील मुदत संपलेल्या 50 ग्रामपंचायतींच्या निवडणुकांसाठी जिल्हा प्रशासनानं प्रभाग रचना, सरपंच आरक्षण सोडत, मतदार यादी अशी आवश्यक ती प्रक्रिया पूर्ण करून ठेवली आहे. प्रक्रिया पूर्ण आहे, परंतु ग्रामपंचायतीच्या निवडणुकीबाबत राज्य निवडणूक आयोग तसेच आदेश काढत नसल्यानं या ग्रामपंचायती प्रशासकांच्या हातात अडकल्या आहेत. राज्यातील जिल्हा परिषद, पंचायत समिती, महापालिका, नगर परिषद, नगरपंचायतींच्या निवडणुका 2022 पासून ठप्प आहेत. जिल्हा व तालुका पातळीवरील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाही रखडल्या आहेत. या निवडणुकांसाठी ओबीसी आरक्षण व प्रभाग रचनेचा विषय सर्वोच्च न्यायालयामध्ये प्रलंबित आहे. ग्रामपंचायतीसाठी मात्र ही सर्व प्रक्रिया पूर्ण झालेली असताना निवडणुका ठप्प झालेत. निवडणुकांसाठी पात्र असलेल्या 50 ग्रामपंचायतीमध्ये सर्वाधिक 11 ग्रामपंचायती या माळशिरस तालुक्यामधील आहेत. या तालुक्यामधील भांबुर्डी, डोंबाळवाडी, सुळेवाडी, झंजेवाडी, पिलीव, कदमवाडी, जाधववाडी, हनुमानवाडी, झिंजेवस्ती, खुडूस, डोंबाळवाडी या गावांचा यामध्ये समावेश आहे. तर मंगळवेढा तालुक्यामधील 7 ग्रामपंचायती असून यामध्ये खवे, येडगी, कागस्ते, जित्ती, हण्णूर, माळेवाडी, शिवणगीचा समावेश आहे. तर पंढरपूर तालुक्यामधील लोणारवाडी, बिटरगाव, जळोली, जाधववाडी, गार्डी, पांढरेवाडीचा समावेश आहे. तर बार्शी तालुक्यामधील लाडोळे, सुर्डी, दहिटणे, रुई, ताडसौंदणे, सांगोला तालुक्यामधील सोनंद यामधील गळवेवाडी, बागलवाडी, सोनलवाडी, राजापूर, अक्कलकोट तालुक्यामधील संगोणी, सातनी, दुधनी, कलप्पावाडी, समर्थनगर, गांधीनगर या प्रत्येकी 5 ग्रामपंचायतींचा यामध्ये समावेश आहे. तर मोहोळ तालुक्यामधील वडदेगाव, गोटेवाडी, कोन्होरे, लमानतांडा, करमाळा, तर करमाळा तालुक्यामधील लव्हे, वरकुटे, भाळवणी, दक्षिण सोलापूर तालुक्यामधील आलेगाव, कुडल व माढा तालुक्यामधील उजनी टे आणि वेणेगाव या ग्रामपंचायतीचा यामध्ये समावेश आहे.